कोरोनानंतर राज्य व देशात नवे संकट ठरू पाहणाऱ्या H M P V विषाणूबाबत आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आहे. जिल्हा स्तरावर या विषाणूबाबत आरोग्य विभागाच्या वतीने जनजागृती सुरू आहे. सर्वच रुग्णालय व आजाराच्या उपचारासाठी सज्ज केली जात असून या आजारात ताप, खोकला, शिंका व श्वसनाचे त्रास होत असले तरी हा आजार फार गंभीर नाही. या संदर्भात घ्यावयाच्या खबरदारी व उपाययोजनेबाबत आरोग्य सेवा संचालनालयाने दिशानिर्देश जारी केले आहेत. त्यानुसार काळजी घेतली जात असून आजारावर व रुग्णांवर बारकाईने लक्ष ठेवले जात आहे.
सध्या अ, महाराष्ट्रामध्ये अ, आमच्या आरोग्य विभागामार्फत ज्या काही आम्हाला गाईडलाईन्स आणि सूचना आलेल्या आहेत H M P V G व्हायरसच्या अनुषंगाने, त्यामध्ये आम्हाला सक्त सूचना दिलेल्या आहेत किंवा या संदर्भामध्ये एकात लोक अ, लोकांमध्ये अवेअरनेस तयार करा, त्यामध्ये या व्हायरसचे जे काही लक्षणं आहेत त्याबद्दल लोकांना सांगा आणि अ, जे काही हॉस्पिटल लेवलला ज्या काही त- तयारी लागतात त्याची तयारी करून घ्या, अशा प्रकारचं आम्हाला सुचवलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही तसे अ, कार्यवाही केलेली आहे त्याच्यावरती आणि त्याचं नियोजन करतो आहोत. कोविड होता त्याप्रमाणे एवढा व्हिरुलंट नाही आहे तो, तर तो त्याचं मॉर्टॅलिटी पण कमी आहे आणि याची जी लक्षणं आहेत त्या लक्षणाच्या संदर्भामध्ये त्याला ताप येतो, खोकला येतो, स्नीझिंग होते किंवा रेस्पिरेटरी प्रॉब्लेम्स होतात त्यांना, तर ते अ, एवढे काही प्रॉमिनंट नाही आहेत मागच्यासारखे, कोविडसारखे. तर त्या अनुषंगाने आमच्या तयारी झालेल्या आहेत आणि आम्ही त्यांना जनतेमध्ये काय करावं, काय करू नये या संदर्भामध्येही आमच्या वरिष्ठांनी गाईडलाईन्स दिलेले आहेत. त्याप्रमाणे आम्ही त्या खाली सर्क्युलेट करतोय, पर्क्युलेट करतोय आणि त्याच्यामुळं अ, जनतेपर्यंत ही माहिती जाईल आणि जनता स्थिर राहील यामध्ये आणि सर्व सेवा त्यांना अ, शासन उपलब्ध करून देईल.